शाहिरान साज चढविला नग नगर जिल्हा राहुरी राहुरी तालुका तालुक्याला नगर जिल्हा राहुरी तालुक्याला. अंगद खरे गातो पवाड्याला, अंगद खरे गातो पवाड्याला. जी र जी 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 जी. नमस्कार मित्रांनो, माझे नाव अंगद अमित खरे. मी मी विश्वसत्य विद्यानिकेतनमध्ये शिकतो. आज मी तुमच्यासमोर शिवाजी महाराजांचा पोवाडा सादर करणार आहे. महाराजांची शिवाजी महाराजांची कीर्ती बेभान होती. महाराजांची कीर्ती बेभान, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घालिले सेने, दरबारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे आधी आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान. जिता जागत जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. अल्लाह सुभान अल्लाह. कौतिक झालं दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोडदळ पायदळ, फौजा फाट लई बक्कळ. अंगी दहा हत्तीचं बळ, पाहणारा कापे छळछळ. वाटेत भेटील त्याला चिरडीत ठेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, Did you see the size of Afzal Khan's army? Yeah, the the mountains are there. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर? चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीच तो छावा, अशा वाघिणीच तो छावा, गनिमाल कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान. या प्रतापगड पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. अन करील काही कल्पना युक्तीची अजी जी जी, करील काही कल्पना युक्तीची अजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी शिवरायानं एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाळा, शिवबाच्या संगती महाळा. शामियानात येतच खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजारा गैरी, जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जी. खानानं महाराजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलाला, पोटामंदी बिचवा ढकलाला. वाघानं खातचा मारा केला, वाघानं खातचा मारा केला, टरा टरा फाडला पोटाला, तडा गेला खानाचा पतळा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. धन्यवाद.
खूप छान परफॉर्मन्स होता. मी ऋतुजा पाठक यांना विनंती करते की त्यांनी स्पर्धकाला सहभाग प्रमाणपत्र द्यावं.
आता आराधना गायकवाड तिच्या.